शिक्षण आणि साहित्य क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोग करणाऱ्या रवींद्र पाटील यांचा विशेष सन्मान. बातमी लेखन उपक्रम जिल्हास्तरीय नवोपक्रम स्पर्धेत विशेष गौरवाचा मानकरी. गोकुळच्या संचालिका अंजनीताई रेडेकर आणि प्राचार्य जे. पी. माळी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. शिक्षण आणि साहित्य क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोग करणाऱ्या रवींद्र पाटील यांना त्रिवेणी सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा संस्था उत्तूर, आजरा, कोल्हापूर यांच्या वतीने विशेष नाविन्यपूर्ण नवोपक्रम पुरस्काराने गौरवण्यात आलं. राजर्षी शाहू विद्यालय, शिनोळी बुद्रुक येथे कार्यरत असलेले तसेच चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष आणि अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कर्नाटक राज्याध्यक्ष असलेले पाटील सीमाकवी म्हणूनही परिचित आहेत. त्यांनी उपक्रमशील अध्यापनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नवी दिशा दिली आहे. बातमी लेखन या उपक्रमाला जिल्हास्तरीय नवोपक्रम स्पर्धेत विशेष स्थान मिळालं. प्राध्यापक श्रीकांत नाईक यांच्या 13 निवडक नवोपक्रम या पुस्तकात या उपक्रमाचा समावेश करण्यात आला असून विद्यार्थ्यांमध्ये पत्रकारितेची आवड निर्माण करण्यासाठी त्यांचं योगदान उल्लेखनीय ठरलं आहे. 9 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या विशेष समारंभात गोकुळच्या संचालिका अंजनीताई रेडेकर आणि प्राचार्य जे. पी. माळी यांच्या हस्ते त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. मराठी साहित्य प्रचार आणि प्रसारासाठी पाटील यांचं योगदान मोठं आहे. बेळगाव मराठी साहित्य संमेलनाच्या यशस्वी आयोजनामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या कार्याची दखल घेत मिळालेला सन्मान संपूर्ण शिक्षण आणि साहित्य विश्वासाठी अभिमानास्पद बाब ठरली आहे.